बातमी आहे AadityaThackeray यांच्या वक्तव्यासंदर्भात. AadityaThackeray यांनी अबू आझमीवरती हल्लाबोल केला आहे. हृदयात राम, हाताला काम हे आमचं हिंदुत्व आहे असं AadityaThackeray यांनी म्हटलंय. तर बेळगाव प्रकरणी केंद्रानं हस्तक्षेप करावा असंही AadityaThackeray यांनी म्हटलंय.
बघा, समाजवादी पक्ष अखिलेश यादवजी जे चालवतात ते यूपीमध्ये एक वेगळेपणे चालवतात. इंडिया आघाडीचं तिथे खूप छान नेतृत्व करत आहेत. इकडचं जो त्यांचं जे काही आहेत, अनेकदा मी हाऊसमध्ये बसून पाहिलेलं आहे आणि ह्या निवडणुकीत पण पाहिले की ती भाजपची बी टीम म्हणून काम करतात. मला त्यांच्यावर बोलायचं नाही आहे. हे जे कालचं ट्विट होतं ते आधी पण करत आले. पण महत्त्वाची गोष्ट ही आहे की कुठच्या विषयाला किती खेचून न्यायचं, भाजपची बी टीम म्हणून वागायचं का, हा एक प्रश्न पडतोच. पण मला वाटतं हा विषय लांबवायचा नाही आहे. आमची जी भूमिका आहे ती स्पष्ट आहे. आमचं हिंदुत्व आम्ही पहिलं पण सांगितलं, हृदयात राम आणि हाताला काम. नक्कीच आम्ही जाणार आहोत. आम्ही या टप्प्याटप्प्याने जात आहोत, कारण तिथे आपण पाहताय जास्ती जर लोकं गेली तर गडबड पण होऊ शकते. एक महत्त्वाचं आहे, स्थानिक जनतेने मारकडवाडीमध्ये जे सांगितलं होतं की तिथे बॅलेट पेपरवर मॉक पोल पाहिजे. आता मॉक पोलने हे सरकार पडणार आहे का? तर नाही. पण सरकारच्या मनात एवढी भीती काय? निवडणूक आयोगाच्या मनात भीती काय एवढी? मॉक पोल दिला, बॅलेट पोल पेपरवर दिलं तर काय बिघडते तिथे? उलट तिकडचे जे जिंकून आलेले आमदार आहेत ते पण सांगतायत की आम्हाला मॉक पोल द्या. असं नाही ना की कोणी हरलेलं सांगतंय, जिंकून आलेले सांगतायत.